चप्पल आणि हिरोची ड्रेस आणि त्यांना हिरो
हिरोचा ड्रेस है ना?
हिरो
मला स्पोर्ट शूज पाहिजे. मला चप्पल नाही पाहिजे, मला स्पोर्ट शूज पाहिजे.
Sport shoes.
हा, तुझं का
शूज नसतात मम्मा.
असतात रे योगेश. जेवण झालं का?
मम्मा, मुलीला नसतात.
कोण म्हणून सांगलं तुला मुलीला शूज नसतात?
मुलीला शूज नसतात.
हम्म
आ- आणि बारीक हाय, बारीक झालो तरच तरच आपल्याला स्पोर्ट शूज भेटणार.
हम्म हम्म हम्म. मग मला स्पोर्ट्स शूज साठी बारीक व्हावं लागल?
हा.
नक्की?
बारीक नाही माझ्या माझ्यासारखं तोंड झाला की तुला मिळते.
हा. अरे बापरे, आणि तुझ्यासारखं तोंड नाही झालं माझं तर?
मिळ- मिळत नाही. आता तुला चप्पल येतो नुसतं हिरोनाचं.
हम्म.
हिरोनाचं सगळंच तुमच्यासाठी.
आणि तुझ्यासाठी?
आणि माझ आणि आणि माझ्यासाठी स्कूटर बॅग आणि स्कूटर शूज.
अरे बाप, बस एवढंच?
बस एवढंच. हम्म, मला
माय कसा गोडचे गोड बोलतय गो. आमच्यासाठी सगळं हिरोच आहे ना. आणि तुला फक्त काय, फक्त एक स्कूटर बॅग आणि school Scooter shoes आणि अजून
scooter shoes. एवढंच बस मला.
शाळेत जाण्यासाठी तेवढंच लागतंय? खरं मग हुशार आहे ग लेकरू मग.
आणि खेळण्यासाठी बी.
काय?
खेळण्यासाठी बी
हा.
स्पोर्ट शूज आणि कुठं बी जाण्यासाठी.
झालं नाही. हा.
नाही नाही,
हा.
नुसतं खेळण्यासाठी
हम्म. Sport shoes.
Sports shoes नाही.
हा. लेकरू लय भारी आहे.
स्कूटर शूज. स्कूटर शूज आणि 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 स्कूटर बॅग.
स्कूटर शूज. हा. काय होत नाही, काय होत नाही, काय होत नाही, लागलं नाही. आणि अजून <laughs> लेकरू लय भारी आहे संतो दादा, लय आगाव आहे ते, नादी नाही लागायचं असं आहे.
आणि अजून अजून माझ्यासाठी स्कूटर बॅग आणि स्कूटर शूज एवढंच मला पाहिजे.
हा. आणि आम्हाला एवढं सगळं आणतो तू?
हा.
आणि पैसे ते आणायला
तो तुम्ही मला पैसे द्या आणि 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 मग मी जातो, निघतो लगेच.
पैसे? हं. लगेच निघतो. किती रुपये देऊ?
पाच रुपये.
पाच रुपयात होते का सगळं?
अरे नाही बाबा,
हा. <laughs> हो ना, हुशार आहे.
दोन रुपये, दोन.
दोन रुपये?
हा मामा थांब, दोन दोन पैसे दे, दोन रुपये असतात ते.
दोन रुपयात होते सगळं? हा. दोन रुपये असतात ते दोन पैसे दिले ना?
हा,
दोन रुपयाचं काहीच येत नाही की.
दोन रुपयाचं
हा.
हे येत असतील.
तुला एटीएम मधून पैसे काढायचा?
मग मला एक कांदा द्या, मी याच्यामध्ये मधून पैसे काढतो.
हा. एटीएम मधून पैसे काढतो?
मग
तुला कार्डानं पैसे काढायतात का?
मम्मा मला येत नाही तर पण डॅडी डॅडी कोण मागतो, डॅडी चालतात एटीएम मध्ये.
हो. <laughs> हा.
मग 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 मी लगेच निघून जातो.
हा. कुठं माय पैसे घेऊन जातो तू पळून?
हा, तयार होऊन.
तयार होऊन जातो.
हा,
बर. मग मी
तेव्हा बस आली ना तेव्हा मी निघून जातो.
हा. हं.
त्या
आणि मग आम्ही इथंच राहू दोघ जण.
नाही, एकच वर्ष म्हणजे
हं. हं.
वन वन
संतोष मामा उन्हाळ्याच्या सुट्ट्याचं चाललंय. <laughs> है ना?
एकच वर्ष राहणार आहे
एक वर्ष म्हणजे एक महिनाच गावाला. आम्ही दोघंच इकडे एक महिना राहायचं मग. मग तू गावाला जाऊन काय करतो माया?
मम्मा.
आव.
एकच महिना मी एकच महिना म्हणून मी येतो लगेच.
हं. लगेच येतो?
हा,
मग आमचं दूध कोण आणल?
अरे
डॅडी कशाला आणतील? तू आणतोस की रोजच्या रोज जाऊन?
अरे मी कसं आणू मी?
हं. मग तू गावाला जाऊन काय तू?
अरे शेती करतो.
<laughs> शेती करतो गावाला जाऊन तू? आणि तुला येते का शेतातलं?